नमस्कार, Shaj Collectionमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. Shaj Collectionमध्ये वेगवेगळ्या दागिन्यांचं कलेक्शन, वेगवेगळ्या इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन आपण दाखवत असतो आणि त्याला तुमचा खूप सुंदर प्रतिसाद मिळतो. त्याबद्दल सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप thank you. तुम्हाला खूप खूप धन्यवाद सांगायचे आहेत. ऑर्डर करण्याची प्रोसेस आपल्याकडे अतिशय सिंपल आहे. तुम्ही जेव्हा कधी आपला व्हिडिओ पाहत असाल आणि त्यातला तुम्हाला कुठलाही दागिना आवडला तर व्हिडिओ पॉज करून त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप नंबरला आपला तो स्क्रीनशॉट शेअर करायचा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवरही दिसत असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही असतो. प्रत्येक रीललासुद्धा आपण तो नंबर मेन्शन केलेला आहे, त्यामुळे तोच नंबर सगळीकडे आहे. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट मेन्श शेअर केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट करावं लागतं, तुम्हाला तुमचा पत्ता द्यावा लागतो, मग आमच्याकडनं पार्सल निघतं आणि तुमच्या दिलेल्या पत्त्यावर ते तीन ते चार दिवसात डिलिव्हर होतं. सध्या पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे कधी कधी पार्सल यायला थोडासा उशीर होऊ शकतो, पण पार्सल शंभर टक्के तुमच्या घरापर्यंत येणार. आता ह्या ऑर्डर करण्याची प्रोसेस सांगण्याचं कारण की बऱ्याचदा लोकांना विचारायचं असतं कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नसते, आपल्याकडे ऑनलाईन पेमेंट आधी करावं लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या अतिशय सुंदर मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आले आहे. मायक्रो पॉलिश बेस्ड मंगळसूत्र आज बरीचशी आहेत आपल्याकडे आणि थोडीशी लॉंग आणि थोडी फॅन्सी पेंडंट्स प्लस फॅन्सी वाट्या असं थोडंसं कॉम्बिनेशन आपण घेऊन आलो आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय सुंदर मंगळसूत्र, छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. छत्तीसपेक्षा थोडंसं मोठंच येईल, म्हणजे ज्यांना अडतीस इंच किंवा एक एकोणचाळीस इंचापर्यंतची मंगळसूत्र आवडतात त्यांच्यासाठी मस्त आणि खूप फॅन्सी ऑप्शन आहे. अतिशय सुंदर लाय वाटी आहे. वाटीचा डिझाईन तुम्ही बघून घेऊ शकता. मध्ये अतिशय सुंदर असा छान असा रुबी स्टोन लावलेला आहे दोन्ही साईडला. आता ह्याची जर तुम्ही लाईन बघाल तर किती सुंदर लाईन आहे बघा, काळेमणी, त्याच्यानंतर वरती मध्ये हा चैनवाला सेक्शन आणि सुरुवातीला आणि इथे मोती लावलेले आहेत, जॅपनीज मोती वापरलेले आहेत. अतिशय सुंदर फिनिशिंग आहे, जरासुद्धा कुठेही टोचणार नाही तुम्हाला. खूप छान आहे हे मंगळसूत्र. ह्याची प्राइस आहे पाचशे साठ रुपये free shipping, five sixty rupees free shipping. जर तुम्हाला मंगळसूत्र आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. खूप वेगळं आणि थोडंसं नेहमीपेक्षा जरा काहीतरी युनिक दाखवण्यासाठी आज आपण पेंडंटचं सुद्धा छान कलेक्शन आणलेलं आहे. आता हे पेंडंट तुम्ही बघू शकता, प्युअर मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं हे थोडंसं मोठ्या साईजचं पेंडंट आहे. खूप सुंदर दिसतं, खूप सुरेख काम केलेलं आहे. त्याला लाईन आपण अतिशय सिंपल लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. काळेमणी, इथे चैनवाला सेक्शन आहे आणि इथे हे क्रिस्टल स्टोन आहेत, हायड्रो हायड्रो क्रिस्टल स्टोन म्हणू शकता याला. माणिक रंगाचे म्हणजे गुलाबी रंगाचे आहेत आणि पूर्ण उंची याची थर्टी सिक्स इंचेस आहे. पेंडंटच्या उंचीमुळे कदाचित मंगळसूत्र थोडं लॉंग जाईल, म्हणजे छत्तीस किंवा अडतीस इंचापर्यंत वगैरे जाऊ शकतो. जर तुम्हाला मंगळसूत्र आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला शेअर करा. ह्याची प्राइस असणार आहे पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty rupees free shipping. Premium क्वालिटीमध्ये येणार, अतिशय सुंदर.
त्याच पॅटर्नमध्ये आणखीन एक मंगळसूत्र आहे. पेंडंटची डिझाईन वेगळी ठेवली आपण. अतिशय सुरेख पेंडंट आहे, गोल शेपमध्ये पेंडंट आहे, खूप छान दिसतं. ह्याला सुद्धा आपण तशाच प्रकारची काळ्या मण्यांची आणि चैनीचं कॉम्बिनेशन असलेली लाईन लावली आहे. मध्ये मध्ये हे गुलाबी रंगाचे क्रिस्टल स्टोन सुद्धा आहेत. अतिशय सुंदर लुक येतो. खूप सिंपल सोबर घालायचं असेल तर हा परफेक्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. मोठी लॉंग लाईन येणार आहे ह्याच्यामध्ये, छत्तीस इंचापेक्षा थोडंसं हाईट मोठं जाणार आहे. ह्याची प्राइस असणार आहे पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty rupees free shipping. आपल्याकडे कस्टमायझेशन ऑलवेज असतं. जर तुम्हाला कुठलं एक स्पेसिफिक मंगळसूत्राची वाटी किंवा पेंडंट आवडला आणि ते वेगळ्या लाईनला लावून हवं असेल तरीसुद्धा आपण तसं करून देतो, फक्त ते मेन्शन करणं गरजेचं आहे. पुढचं मंगळसूत्राचं पेंडंट बघून घ्या. अतिशय रेखीव काम केलेलं आहे, छान असे त्याला घुंगरू लावलेले आहेत, अतिशय मस्त आहेत. पेंडंटची साईज पण बघू शकता, खूप छान आहे. आणि त्याला लाईन मात्र आपण चार लाईन रेग्युलर ब्लॅक मण्यांची लावलेली आहे. अतिशय सुंदर दिसतं हे मंगळसूत्र. प्राइस असणार आहे साडेपाचशे रुपये फ्री शिपिंग. छत्तीस इंचामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये तीस इंच हवं असेल तर तीस इंच सुद्धा मिळेल. तीस किंवा छत्तीस, फाय फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पेंडंट्स खूप सुरेख आहेत. तुम्ही ह्याच्या आता ह्याच पॅटर्नमध्ये तुम्हाला आधीचे कुठले पेंडंट आवडले असतील तर ते सुद्धा लावून आपण देऊ शकतो. प्राइस सेम राहणार, साडेपाचशे रुपये फ्री शिपिंग. लाईन थोडीशी फॅन्सी घेऊन आलो आहोत आता. पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही वाटी बघून घ्या. मोठी वाटी आहे, रेखीव काम केलेलं आहे, मध्ये गुलाबी रंगाचे स्टोन आहेत, वरती चार लाईन मध्ये मंगळसूत्र आहे. खूपच फ्लेक्झिबल लाईन आहे, चैनीचं काम आहे, काळे आणि गोल्डन मण्यांचं बघा मिक्स काम आहे, खूप सुरेख दिसतं हे. मध्ये हा जो पॅच आहे ह्याच्यामध्ये अतिशय सुंदर गुलाबी रंगाचे आणि व्हाईट कलरचे स्टोन लावलेले आहेत, सेटिंगचे आहेत, चिटकवलेले नाही आहेत, त्यामुळे हा मधला पॅच अतिशय छान काम करतो. आणि पुन्हा तोच सेक्शन रिपीट होतोय. साड्यांवर वगैरे हे मंगळसूत्र बघा खूप छान आणि असे एकदम उठून दिसणारे आहेत, नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे, प्राइस असणार आहे सहाशे पन्नास रुपये free shipping, six fifty rupees free shipping. Premium क्वालिटीमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला दिलेल्या नंबरवर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला ऑर्डर प्लेस करणं सोपं जाईल. या व्हिडिओमध्ये खूप सुंदर वाट्या आणि खूप सुंदर पेंडंट्स आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीची आता एक नवीन वाटी आहे बघा, नेहमीपेक्षा वेगळी वाटी आहे. बनवून घ्याव्या लागतात ह्या वाट्या आपल्याला स्पेशली, त्याच्यामुळे ह्यांच्या ऑ-, खूप लिमिटेड स्टॉक असतो. जर ऑर्डर द्यायची असेल आणि स्टॉक संपला असेल तर मग चार चार ते पाच पाच दिवस वाट बघावी लागते, कारीगरांकडनं हे बांधून घ्यावं लागतं. फॅन्सी वाटी आहे, खूप सुरेख काम आहे, त्याच्यावर त्याची लाईन बघू शकता.
शंकरपाळीचं डिझाईन असलेली ही लाईन आपण लावलेली आहे. अतिशय सुंदर क्रॉस मण्यांचं काम आहे. वरती पण सेक्शन सेम आहे. अतिशय सुंदर. प्राइस असणार आहे छत्तीस इंच मंगळसूत्र पाचशे नव्वद रुपये free shipping, five ninety rupees free shipping. Premium quality छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. वाटीचं डिझाईन अतिशय सुरेख आहे. नेहमीपेक्षा खूप वेगळी वाटी आहे आणि अट्रॅक्टिव्ह आहे. पुढचं खूप सिंपल तीन लाईनचं मंगळसूत्र आणलंय आपण. रेग्युलर सिंपल वाटी आहे आपली, जशी नेहमी आपल्या मंगळसूत्रांना असते. त्याच्यावरती तीन लाईनमध्ये काम केलेलं आहे काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं, आणि वरती ह्या तीन तीन अशा चेन्स आहेत. पुन्हा सेम हेच काम वरती रिपीट झालेलं आहे. अतिशय छान मंगळसूत्र आहे, डिसेंट लुक देतो, रिअल मंगळसूत्रासारखा लुक देतो. पॉलिशही खूप सुंदर आहे ह्याचं. प्राइस असणार आहे ह्याची चारशे तीस रुपये free shipping, four thirty rupees free shipping. Next mangalsutra again तीन लाईनमध्ये पेंडंट बघून घेऊ शकता. पेंडंटला त्याला मॅचिंग असे इयरिंग सुद्धा येणार आहेत, कानातले आहेत. आणि आता वरची लाईन बघून घ्या, काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे आणि वरती मध्ये मध्ये ह्या अशा चेन्स आहेत तीन तीन. लाईन खूप फ्लेक्झिबल आहे, खूप छान आहे. प्राइस असणार आहे चारशे तीस रुपये free shipping, four thirty rupees free shipping. जे मंगळसूत्र आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला नक्की शेअर करा. यापुढील मंगळसूत्र पॅचवालं किंवा पट्टीवालं मंगळसूत्र म्हणू शकता तुम्ही. अतिशय छान आणि वेगळं डिझाईन आहे. खालचं वाटीचं डिझाईन बघून घेऊ शकता. त्याच्या वरचा पॅच बघा, फुल गोल्डन आहे, मग काळ्या मण्यांचा पार्ट आहे, मग इथे हा मध्ये वेगळा थोडासा डिझाईन फुलांच्या डिझाईनचा पॅच आहे. पुन्हा तोच प्लेन पॅच, काळ्या मण्यांचा पॅच, असं पॅचवालं किंवा पट्टीवालं मंगळसूत्र आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे, खूप सुंदर आहे. प्राइस असणार आहे चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety free shipping. Thirty six inches mangalsutra आहे. अतिशय सुंदर दिसणार, साड्यांवर वगैरे एकदम उठून दिसणार, त्यामुळे खूप मस्त डिझाईन आहे आणि नवीन डिझाईन आहे. नेक्स्ट मंगळसूत्र अतिशय गाजलेली लाईन आहे आपल्याकडे ही. सायली मंगळसूत्राच्या लाईनला सुंदर सुंदर पेंडंट्स लावून आणले आहेत आपण. गोल पेंडंट लावलेला आहे आणि त्याला त्याच पद्धतीचं इयरिंग सुद्धा आहे. लाईन अतिशय सिंपल आहे बघा, मधून चैन आहे आणि बाजूने काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं सिंपल काम आहे. ह्याची प्राइस असणार आहे चारशे रुपये free shipping, four hundred rupees free shipping.
नेक्स्ट सेम लाईन, आपण लाईन तशीच ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याला वेगळे पेंडंट्स लावलेत. सायली मंगळसूत्र खूप फेमस आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आता वाटे व्यतिरिक्त लोकांना थोडेसे वेगळे ऑप्शन्स हवे आहेत, काहीतरी वेगळं थोडंसं बघायला छान वाटेल म्हणून मग म्हटलं की थोडे थोडेसे वेगवेगळ्या पेंडंट्सचं कलेक्शन आपण त्यांना लावलं तर ते कसं दिसेल आणि खूप छान दिसतं बघा. लाईन इतकी सिम्पल आणि सोबर असल्यामुळे कुठलंही पेंडंट सूट होतो. गोल पेंडंट विथ इयरिंग्ज आहेत. सायली मंगळसूत्राचीच आपण लाईन त्याला लावलेली आहे. मधून चैन आहे आणि साईडने काळ्या मण्यांचं काम आहे. खूप सुरेख दिसतं हे मंगळसूत्र. किंमत असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग. सेम कॉम्बिनेशन आणखीन एक आपण तयार केलेलं आहे त्याच लाईनला लावून वेगळं जरासं पेंडंट. गोल पेंडंट्स आहेत आणि त्या गोल पेंडंट्सना अतिशय सुंदर असे छोटेसे कानातले आहेत जे तुम्ही असे टॉप्सवर किंवा ड्रेसेसवर वगैरे सुद्धा वेअर करू शकता. पेंडंट आणि कानातलं बघू शकता, अतिशय सुंदर आहे. पेंडंटला आपण छत्तीस इंच सायली लाईन लावलेली आहे, मधून चेन जाते आणि साईडने काळ्या मण्यांचं काम आहे. प्राइस असणार आहे चारशे रुपये free shipping. Thirty six inches full length mangalsutra आहे. आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला नक्की शेअर करा. आणि ह्या व्हिडिओचं शेवटचं मंगळसूत्र डमरू शेपवालं मंगळसूत्र घेऊन आलो आहोत आपण. अतिशय सुंदर वाटी लावली आपण त्याला, थोडीशी वेगळी फुलाची. त्याच्यावरती डमरूच्या शेपचे असलेले हे मणी आहेत. मध्ये चैन आणि काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन असलेला हा पॅच आहे. वरती पुन्हा डमरू शेपचे मणी आणि पुन्हा तोच पॅच. चौतीस ते छत्तीस इंचामध्ये जाणारं हे मंगळसूत्र अतिशय सुंदर काम आहे. प्राइस असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping. तुम्हाला जी मंगळसूत्र आवडतील त्यांचा नक्की स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.